एक एक दीड दोन दिवसाचा प्रवास आमचा आणि आम्ही चाललो होतो आता पुन्हा dapoli ला आणि खेडला जायचं आहे पत्रिका द्यायला. काकी नेहमीप्रमाणे थोडीशी दुःखी आहे. दहा दिवस राहिलं तर किती दुःख होतं तिला. लग्न आहे, मुलीच्या लग्नाला यायचं आहे, पहिलं लग्न आहे. हा, आणि आशीर्वाद, तुझा आशीर्वाद राहू दे तुझ्या पाठीशी. चला. आणि पुन्हा एकदा जड अंतःकरणाने आम्ही इथे <laughs> निरोप घेतोय घरचा आणि dapoli त जायचंय. आज एक दिवस dapoli त असेल.
कोण?
चला bye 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 Sachin, bye Gargi, bye. तू पण बाय. हो गणपती बाप्पा मंगलमूर्ती, बाय बाय. पुन्हा एकदा राम राम करतोय. आणि परतीचा प्रवास, परतीचा प्रवास बोलू शकत नाही, आम्ही dapoli ला चाललोय, त्यामुळे dapoli नंतर प-, परतीचा प्रवास असेल.
इकडे अंजनवेल आहे.
अंजनवेल इकडे
नार्वेकर गुरुजी अंजनवेलचे ना?
dapoli ला चाललोय आणि dapoli ला जाण्याचा वेगळा मार्ग आम्ही आता अवलंबला आहे, तो म्हणजे खेड मार्गे जरा खड्डे खड्डे आहेत आणि त्यामुळे एनरॉन प्रकल्प हा बाजूला आपण पाहत आहेत. एनरॉ एनरॉन प्रकल्प, एनरॉन मा प्रकल्प जो त्याच्या बाजूने जो मार्ग आहे तो आम्ही निवडला आणि दाभोळ मार्गे फेरी बोटमध्ये गाडी टाकायची आणि पलीकडे जाऊन पुन्हा प्रवास.
इंद्रायणी मार्गेच.
Dabhol Ratnagiri gas and power private limited Enron प्रकल्प, वेल्लूर ना,
वेल्लू नाही, धोपा झाला.
मग धोपावे.
वेल्लूर त्या साईडला.
त्या सगळ्या बोटी दिसत म्हणजे खा खारवी लोकांची वस्ती ना, म्हणजे कोळी समाज ना जवळजवळ.
हम्म. खारव्यांचीच आहे, कोळ्याचेच आहे.
कोळ्या, हम्म, कोळी समाज म्हणजे मासेमारी करणारे, व्यवसाय करणारे, बरोबर.
हो, असं.
मासेमारी व्यवसाय करणाऱ्यांची वस्ती म्हणजे हे गाव आहे पूर्ण. खाडी आहे पूर्ण, दाभोळची खाडी.
तिकडनं पलीकडे जायचं.
अच्छा, इथून त्या पलीकडे जायचं तिकडे.
हा, तिकडे जायचं.
ओके, तेवढंच अंतर आहे, पण हे बघा फेरीबोट लागेल आपल्या, खाली जायचं आहे.
तो समुद्र. समुद्राला खाडी मिळ-
तो समोरच किनारा दिसतोय, तेवढं अंतर पार करायचं असतं.
ही खाडी आहे. इकडे वा लाटा नाही, तिथूनच लाटा येतात.
तो समुद्र किनारा समोर किनारा दिसतोय, त्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. ते दाभोळ आहे ना,
हा.
आणि हे धोपावे, म्हणजे धोपावे दाभोळ फेरीबोट सेवा आहे. पावणे अकराची काहीतरी I think ferryboat आहे, त्यात गाडी टाकू आणि पलीकडे जाऊ, मग पुन्हा प्रवास आपला असेल dapoli पर्यंत.
इथून फेरीबोट, इथे गाडी टाकायची आपल्याला. किती गाड्या असतात आतमध्ये?
एवढी भीती मला.
किती गाड्या टाकू शकतो फेरीबोटला?
तेव्हापासून आलीच नाही मावशी.
किती आहे तिकीट? ती दोनशे चाळीस गाडीचे.
गाडीचे एकशे ऐंशी आणि प्रत्येकाचे साठ रुपये.
अगो
साठ रुपये झाले.
पर हेड साठ आणि एकशे ऐंशी गाडीचे. ते तिकीट काढायला लागते आणि मग इथे फेरीबोट येणार आहे. ही जी फेरीबोट येते आपण इथे दिसते बघा, पाहू शकता इथे बोटीत गाड्या पण आहेत. ही फेरी, ह्या फेरीबोटने आपल्याला जायचं आहे. तिकीट काढलं आहे एकशे ऐंशी रुपये, म्हणजे साठ रुपये पर हेड तिघांचे आले आणि गाडीचे एकशे ऐंशी. आज वेगळा अनुभव आहे आमचा, आजचा वेगळा प्रवास, वेगळा अनुभव. फेरीबोट खूप मस्त, थोडं अंतर आहे पण खूप मजा येणार आहे. आज मी फर्स्ट टाईम जातो आहे आयुष्यात, तू पण ना?
मग
ते एस टी लागलेली असते म्हणून लोकांची गाडी ना, एस टी लागलेलीच आहे आणि बरोबर टायमावर ते वेळेवर एस टी आले आहे. तिकीट कुठे आहे?
तिकीट कोणाकडे तुमचं?
येणाऱ्यांची गर्दी, जाणाऱ्यांची गर्दी, तरी एवढी गर्दी नाही आहे ना. बाजू बाजू गाडी बघ. आणि ही फुल मोठी प्लेस आहे एकदम. आणि ही आली आमची गाडी, भारी एक नंबर. तुझा भाऊ म्हणजे भारी एकदम रायडर आहे, सॉलिड.
Suvarnadurg shipping marine services, Dabhol Dhopave, Jaigad Tavsal, H V Bagmandala, Dighi Agardanda. येऊ दे येऊ दे. आणि ही फोरी बो दाभोळ धोपावे फेरीबोट सेवा हा टेलिफोन नंबर आहे. आणि जयगड तवसाळ फेरीबोट सेवा टेलिफोन नंबर दिलेला आहे. एच पी बागमांडळा फेरीबोट सेवा आणि दिघी आगरदांडा फेरीबोट सेवा. बसणार ना तू?
तुला कॉल आलेला नवनीत मोटरचा? ते आता समोर नाही गाडीचा ना.
आपण वरच्या माळ्यावर जाऊया. माणसं साथी भोई. फेरीबोट सेवा वेगळा अनुभव, फर्स्ट टाइम आलोय. कसा अनुभव आहे? <laughs> वेगळा आहे ना? खूप स्पेस आहे हो. म्हणजे ॲट ए टाइम किती गाड्या जातील तरी. हे इथे चालक आहेत फेरीबोटचे. फुल प्रशस्त जागा आहे दाभोळच्या खाडीत. हां, थोडासा वेगळा अनुभव आहे आता. आम्ही फर्स्ट टाइम म्हणजे पहिल्यांदाच येतोय. आता फोटो सेशन सुरू होणार, कारण मोह आवरत नाही आहे. आता कसा आहे अनुभव, कसा आहे? छान आहे ना? मजा आहे ना?
खूप आवडतं मला.
इथून एवढंच जायचं आहे, पण फोटो काढायला आवडतं आहे, शूट नाही, पाण्यातून भीती वाटते.
फोटो काढायलाच आवडतं. तिथून भीती, हा, पाण्यातून भीती वाटते.
कुठे आपल्याला पोहायचं आहे? एन्जॉय करत जायचं आहे थोडासा वेळ, पण तो पण थोडासा आनंद घेणारे क्षण आहेत काही जीवनातले. हे बघा, इथे चिटकून बसलं, उभं राहिलं लगेच.
फोटो फोटो
लय भारी. ही फेरीबोट आहे आणि किती वेळा निघेल तरी?
आता नाही घेत फार.
पाच दहा मिनटात, पाच दहा मिनटात निघेल. पावणे अकराची होती, टायमिंगवर आलो आणि टायमिंगवर निघणार ती. पुन्हा आमचा तो प्रवास सुरू होईल, पण वेगळा अनुभव आहे. आणि गाडी फेरीबोटमध्ये टाकून पलीकडे जाणार. फेरीबोटवर टपवर आल्यानंतर वरती बघा, वरच्या डेकवर आल्यावर इथे मोह आवरत नाही फोटो सेशनचा. वहिनीसारखी बाई पण फोटो काढायला उत्सुक. हा बा. आणि हे पाण्यापासून घाबरतात तरी. हे बघा, इकडे हेअरस्टाईल बदलले आता. आणि फेरीबोट सुरू झालं आहे इथे, आपल्या पाण्याची हालचालवरनं समजेल.
अजून नाही झालं.
तो किनारा सोडला. मोबाईल पकडा भाऊ. आणि हा आम्ही किनारा सोडला इथे. आणि फोटो काढे काढेपर्यंत, शूट करे करेपर्यंत किनारा पण आला आपला. अं, त्या वाट्याच्या किनाऱ्यापासून आपण आलो आणि दाभोळच्या किनाऱ्याला आलो आहे. बघा, आणि जवळजवळ किनारा गाठला आहे आता. पुन्हा ही गाडी आपली गाड्याची आणि गाडीचा प्रवास पुन्हा सुरू आहे. चला, तो दूर किनारा. फेरीबोटला सिटिंग अरेंजमेंट आहे आणि पूर्ण ही दुसरी फेरीबोट आहे. अरे गाडी गेली. अशा रीतीने दाभोळ किनाऱ्याला आला- आम्ही आलो आहोत आणि इथून आता पुन्हा dapoli पर्यंतचा प्रवास आमचा सुरू होईल. आहे का हा किल्ला कसला आहे? हा लाडघर, पन्हाळे काजी आणि चिखलगाव या साईडला दाखवलाय.
हे बघा गावात.
एका अंड्याची मशीद मशीद आहे.
पुन्हा dapoli सरळ प्रवास असणार आहे, दाभोळ ते dapoli. थोडासा वेगळा अनुभव होता, मजा आली खूप, फोटो काढलेत आणि खूप एन्जॉय केले. आपण देखील जर मार्ग चांगला अवलंबायचा असेल तुम्हाला खेड मार्गे जाण्यापेक्षा आपण हा मार्ग अवलंबला तर क किलोमीटर कमी होतं आणि एक वेगळा अनुभव मिळतो, आनंद मिळतो. जरूर या फेरीचा लाभ घ्या. धोपावे ते दाभोळ फेरीबोट सेवा तुमच्यासाठी अवेलेबल आहे.
साठ रुपये मानसी आणि एकशे ऐंशी रुपये ड्रायव्हर सकट, गाडी ड्रायव्हर.
साठ रुपये पर हेड आहे आणि एक एकशे ऐंशी रुपये गाडीचे आहेत, पण ड्रायव्हर त्यावर जो चालक चालक असतो तो फ्री आहे, म्हणजे ड्रायव्हर सहित एकशे ऐंशी. म्हणजे ती तुम्हाला. आणि dapoli ला कृषी विद्यापीठ आहे, त्याच्या अपोजिटला मागे ब्लॉक टाकला आहे मी, समर्थ लॉज. आम्ही आलो आहोत मंगेश दादाला भेटायला. M O D board of डिझर्ट्सला आजच्या, आणि नवीन बेकरी आहे सॉल्ट अँड शुगर सुरू केली आहे. हिरो आला आहे ratnagiri चा, बरेच वर्षांनी भेटला आहे अथर्व, एक नंबर भाई. हा dapoli त असतो सध्या, dapoli त असतो अथर्व. बरा भेटून बरं झालं. बेकरी सांभाळतो ना तू? सॉल्ट अँड शुगर बेकरी आणि हा लॉज दादाचा आणि एम ओ डी. मागे मी ब्लॉग दाखवलं आहे तुम्हाला, मागे गेलात तर तुम्हाला ब्लॉग नक्की मिळेल. Salt and sugar birthday shop bakery much more. Salt and sugar bakery me first time बघतोय. वाव, चला बेकरीची एक टूर करूया आपल्या. म्हणजे बेकरी म्हणजे ॲक्च्युली काय आहे, गिफ्ट आर्टिकल्स आहेत. कुठे गेल्या? चांगले चांगले बर्थडेला गिफ्ट देऊ शकतो असे भरपूर इथे आर्ट, म्हणजे एक फॅन्सी आयटम आहेत सगळे, मस्त छानसे असे. बेरी क्रंच टेस्ट केली पाहिजे. अच्छा, ओरिओ क्रंच सुपर. इकडे बर्थडेचे संपूर्ण आपल्याला इनिशियल असतं ना बर्थडे, ते सर्व मिळतील इथे. बघा स्टिकर्स आहेत, कॅन्डल्स आहेत नंबर्सच्या. ही सॉल्ट अँड शुगर आहे मुलीच्या बाजूला समर्थ लॉज. दादाला भेट द्यायला आलोय, मंगेश दादाला पत्रिका पण द्यायची आहे. आदर आतिथ्य असे आमचे मंगेश दादा इथे आता आपल्याला भेटणार आहेत. एक वर्षानंतर गाठभेट होणार खूप. अंग्या दादा, स्वामी समर्थ.
आणि कशात मागे मी ब्लॉगमध्ये दाखवले होते असे. दादाकडे उतरलो आणि आता पुन्हा चाललोय, आता दा अविनाकडे चाललोय पत्रिका द्यायला. अविनाला नेहमी बोलतो येईन येईन आणि नक्की आज तिच्या फर्स्ट टाइम घरी जातोय आणि पत्रिकेचं निमित्त आहे, पत्रिका द्यायची तिला. Maruti Suzuki Maruti service centre आहे, त्याच्याबरोबर अपोजिटला गिमवणे गाव, dapoli, मुरुड बीचच्या पंधरा वीस मिनटं आधी. आणि अविनाच्या घरी आलो फर्स्ट टाइम, तिला पत्रिकेच्या निमित्त dapoli ला व्हिजिट दिले. मस्त आहे तुमचा परिसर, छान आहे, एक नंबर. फुल बाग वगैरे आहे, कूल आहे आणि एकदम कूल आहे एकदम. आवडला प्लेस, छान. आणि ही अविना भाऊजी भेटलेत
अरे हे पण रूम आहे ना, आम्ही देतो बघ, हे पण वरती बघ, समोरच आहे.
कुठे ते ना, छान आहे, मोठं आहे.
ये इथे का.
अच्छा, किचन आहे प्लस दोन बेडरूम आहेत. म्हणजे टुरिस्ट लोकांना जर का आले dapoli ला तर इथे हे भाड्यावर मिळू शकतो, उपलब्ध आहे. त्यामुळे इथे तुम्ही dapoli ला आलात बीचवर तर आवर्जून भेट द्या इथे. एकदा एका बाजूला कोपऱ्यात आहे, छान आहे.
आणि इथे फक्त एवढीच घरं आमची.
आल अच्छा, हा एरिया कोणता आहे तुमचा, नाव काय?
गिमवणे, गिमवणे.
गिमवणीला जर का आलात dapoli बीचवर जायचं तर गिमवणीला इथे मारुती सर्व्हिस सेंटरच्या अपोजिट साईडने वर यायचं, तुम्हाला इथे रूम्स अवेलेबल आहेत.
तो वेगळा आहे तो एक.
हा डबल माळा आहे ना तुमचा?
हा, वरती पण राहते आम्ही.
एवढ्या घरात तुम्हीच राहता फक्त?
हो हो, आम्ही तिघी ना, आता वरती एक राहते.
<laughs> अच्छा, हे म्हणजे तुम्ही तीन कुटुंब आहेत.
आम्ही तिघं. हा, ही दोन नंबर आणि ती तीन नंबर वरची.
अच्छा, ओके ओके ओके. साहिल, साहिलच ना?
साहिल, हा.
अविनाचा मुलगा आहे, सध्या सुट्टीवर आहेस काय? अविनाच्या घरी फर्स्ट टाईम आम्ही व्हिजिट दिलेली आहे.
अविनाकडे फार वर्षानंतर भेट झाली आमची आणि पत्रिका देण्याच्या निमित्ताने आम्ही अविनाकडे आलो, त्यामुळे ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू आहे. चल अविना, बरं वाटलं भेटून तुला. चल साहिल, बाय. पप्पा कुठे आहेत? अच्छा, ऑफिसला आले. चला भेटू, ये लग्नाला. हां, बरोबर. मला वाटतं I think सव्वा एक दीड दीड वर्षानंतर मी आलो आहे दादाकडे आणि जेवतोय. सुंदर जेवण आहे.
हे म्हणजे चण्या भाजीबरोबरच खात आहेत.
मी लहानपणापासून बघतोय जनाभाजी.
हा दादा सेठ सेठ माणूस पण त्यांच्याबरोबरच खाते.
एक माणूस इथलं दाखव.
हा एक सेट आहे.
आता बसेल.
अथर्व अथर्व वरती बघ जरा. हा आमचा अथर्व. ओके.
आणि पेरू आईस्क्रीम दिला आहे एम ओ डीला. मा रातच्या एम ओ डीमधून आम्हाला पेरू फ्लेवर आला आहे.
महाराज आहे.
रेश्मा, पेरू सॉल्ट अँड शुगर. बाजूला एम ओ डी. मस्त पेरू आईस्क्रीम खातोय मी. मोतीचूर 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 बुंदी जी असते त्याचा आईस्क्रीम आहे फ्लेवर आणि हा पेरू वर मसाला वगैरे टाकून बघा. आईस्क्रीम पार्लर आहे एम ओ डी मूड of डिझर्टचं. खासियत आहे पेरू ice cream, motichoor ice cream, boondi ice cream म्हणजे.
मस्त आहे.
बाय. लग्नाला यायचा नक्की आमंत्रण देतो. असंच पत्रिका वगैरे दिली नाही. मंडण मंडणगड आणि dapoli वरनं मंडणगड मार्गे डायरेक्ट महाडला जो रस्ता निघतो तो रस्ता आम्ही घेतलेला आहे, कारण हा रस्ता सुपर आहे, एक नंबरचा आहे.
बघूया ह्याचं काय होतं ते बघूया.
कारण खेड मार्गे गेला तर जरा जास्त खड काम चालू आहे आणि खड्डे जास्त आहेत, त्यामुळे हा आम्ही ह्या रस्त्याचा मार्ग अवलंबला आहे आणि तिथून आम्ही जात आहोत.
पण मग
रस्ता एक नंबर आहे, पाहण्यासारखा सुपर. ॲटलास अकरा वाजत आलेत आणि अकरा वाजता आम्ही मुंबईमध्ये प्रवेश केला आणि मुंबई असा आमचा दोन दिवसाचा प्रवास पत्रिका देवासमोर ठेवण्यासाठी गेलो होतो आणि इथे समाप्त होतोय. मस्त एअरपोर्ट रोडला आलोय. लास्ट आमच्या लास्ट स्टॉप एअरपोर्ट रोड. यांना अजून जायचं आहे गोरेगावपर्यंत. चलो बाय, जय श्रीराम.